तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून विविध साऱ्या योजना राबवल्या जातात. त्याच माध्यमातून युवांना रोजगार निर्मिती व्हावी व सुशिक्षितांना रोजगार मिळावे यासाठी व शासनाचे प्रत्येक योजनेची माहिती तळागाळातील व्यक्तीपर्यंत पोहोचावी या योजनेचे उद्देश घेऊन मुख्यमंत्री योजनादूत या पदांची निर्मिती करण्यात आलेली आहे. या पदांची निर्मिती केल्यानंतर या योजनेचे ऑनलाईन अर्ज ही प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. या योजनेचे ऑनलाईन अर्ज सात सप्टेंबर ते तेरा सप्टेंबरपर्यंत भरले जाणार आहेत आणि ज्या युवकांना या योजनेमध्ये सामील व्हायचे आहे किंवा अर्ज ऑनलाईन दाखल करायचा आहे तो अर्ज दाखल करावा. याच माध्यमातून यांच्यासाठी जे काही उद्दिष्ट घेतलेले आहे, प्रत्येक शासकीय योजनाची माहिती तळागाळातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचावी आणि त्या योजनेचे त्यांना माहिती व्हावी व त्या योजनेचे लाभ त्यांना मिळावे या हा उद्देश घेऊन या योजनादूतांची निर्मिती करण्यात आली आहे. जवळपास प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक याप्रमाणे जवळपास maharashtra मध्ये पन्नास हजार योजनादूतांची निर्मिती या पदांची निर्मिती करण्यात आलेली आहे. पन्नास हजार योजनादूत या पदांचे भरती केली जाणार आहे. याच माध्यमातून ही भरती सहा महिन्यासाठी या पदांची निर्मिती केली जाणार आहे आणि त्यांचे दहा हजार रुपये वेतन असा त्यांना वेतन भत्ता दिले जाणार आहे. त्याचबरोबर ज्या युवक नवयुवकांचे पदवी पूर्ण झालेली आहे किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि त्यांचे वय अठरा ते पस्तीस वयोगट आहे यांना ही अर्ज प्रक्रिया अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. आणि ज्यांना हे योजनेमध्ये सामील व्हायचे आहे, जे युवक या योजनेचे या योजनेचे जे उद्दिष्ट ठेवलेले आहे ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी व त्यां ज्यांचे आर्थिक स्तर उंचावून घेण्यासाठी व ज्यांना खरंच या योजनेमार्फत कार्य करायचे आहे आणि ज्यांना खरंच या योजनेपासून रोजगार मिळवून घ्यायचा आहे त्यांनी या योजनेचे लाभ घ्यावे आणि या योजनेला ऑनलाईन अर्ज सादर करावे. या योजनेचे अर्ज ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी एक वेब पोर्टल निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये W W W dot Mahayojanadoot dot O R G ही एक वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे. या वेबवर जाऊन तुमच्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे जवळपास सहा महिन्यापर्यंत दहा हजार रुपयांचे वेतन दिले जाणार आहे. आणि या योजनेचे जे काही मुख्य उद्दिष्ट आहे ते म्हणजेच शासकीय विविध शासकीय योजना जे राबवल्या जातात त्याच माध्यमातून या योजनेची माहिती तळागाळातील व्यक्तींना व्हावी व त्या योजनेचे लाभ त्यांना मिळावेत हीच या योजनेच्या मागील उद्दिष्ट ठेवून ही या योजना त्यांची भरती केली जाणार आहे. ज्या नवयुवकांना रोजगारांची निर रोजगारांची स खरंच गरज आहे त्या युवकांनी या योजनेमध्ये अर्ज दाखल करावेत आणि याच माध्यमातून तुम्हाला ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.